शुभ सकाळ मित्रांनो. ह्यांना तर काय मी शुभ सकाळ म्हणत नाही किंवा गुड मॉर्निंग म्हणत नाही, कारण आपलं ती माणूस ऐकतच नाही ना, ती ऐकणे पलीकडे होऊन गेलं या. मी सांगते कामाला जाऊ नका, आबाळ कसलं आलं या, तर काय नाही आपलंच खरं चालले ते कामाला. आता कसं ग बसले ते बोलायला सुद्धा ताकद नाही, तर काय बोलायचं आहे, आपली चूक कळते.
बाहेर बघ कसं वातावरण फ्रेश आहे, दाखव जरा.
कशाचं फ्रेश आहे? आबाळ आलेलं फ्रेश आहे काय?
मग पाऊस पडलेला आहे हे दाखव की.
पाटापासनं पाऊस पडलेला दाखव. अहो जाऊ नका म्हणती कामाला.
सकाळ सकाळ तुझं चालू झालं काय आणि ही करून आला हा?
आपण पावसाचं वातावरण आहे, तिथं जाऊन काय त्या शेतकऱ्याचं पाऊस नाही तर वरनं काम करचाल, झालं तासाभरात पाऊस आला की मग झालं, ती काम केलेलं पण वाया गेलं का? तुम्हाला त्या तासाची हजेरी ती द्यायचं आहे म्हणून चालला या.
शेतकऱ्यापाशी काय ते डांबाची काम आहे, ती ते गोतीच असते ती ग. तास झाला काय ना अर्धा तास तिथं जाऊन.
नेमकी कुठली कुठली कामं करताय तुम्ही? हा आता तिकडं पण जायचं आहे का?
मग डांबाच्या कामाला.
एक काम नाही तर आहे अनेक कामं हुडकून काढायचे. त्यांचं तर काय म्हणताय माहित आहे का, घरी बसल्यापेक्षा आपलं सगळीच कामं करायची.
आज शेतकऱ्याचं काम नसतंय पावसा पाण्याचं, पण डांबाचं काम चालू असतंय ना.
पण असू द्या व, पण तुम्ही बाहेर गावी ती जायचा व म्हणून म्हणती या. अजून त्या पुरीला आता पहिल्यांदा माझी बारी झाली, परत पुरीची, पुरीला तर काय म्हणते तसलं, आणि परत तो आता तुम्हाला बघायचं आहे काय सर्दी ती झाल्यावर ताप आल्यावर.
आम्ही नाही तुमच्या एवढं.
अव इतकं इतकं ही तर गतकाळ आता मला म्हणावं लागणार आहे, एवढं गतकाळ आहे ना.
तुझ्या एवढं गतकाळ आहे काय आम्ही आजारी पडायला?
हा म्हणून म्हणलं आजारी पडलं तर एकदम स्टॉपच, जाग्यावरच, घरचं सुद्धा काम नाही आणि बाहेरचं पण नाही. मग करा तुमचे तुम्ही किती पण वरडान काय पण करा, पण ऐकत कसलं सुद्धा नाही तर त्यांचं काय असेल ते.
काय अगं सकाळ दिवसाची सुरुवात चांगली करावं, तू आपण कसली सुरुवात केली या? हा
कसली केली मग आपल्याला कळत नाही का? आपण जर पुढच्याला चांगलं बोललं तर पुढचं माणूस चांगलं बोलेल ना. सुरुवात आपण करायची, ऐकायचं नाही माणसाचं जरा सुद्धा, मग हे असंच असतं, ऐकूनच यायचं. मग परत एवढं बोकडाचं ते पैसे होतं कुठं कुठं त्याची विल्हेवाट लावली ती सुद्धा कळलं नाही. हां, आणि आज राख्या बांधायचा होती म्हणती तर नाही जायचं, खाजं ते टाकायचं, आणि खाज्याला आता पैसे नाही तर म्हणून सांगते तर या.
आणतो की माझी मी काय तर ऍडजस्ट करून.
तुम्ही ॲडजस्ट
राख्याचं एवढं काय हे झालंय बी.
ॲडजस्ट केलं की तुम्ही जाती म्हणती तर नाही.
हा तुला जायचंच आहे ना.
ह्यांच्या जेवणाचं ह्यांना लगे टेन्शन आलं, आणि मग भांडणं ते जरा होऊ दे की लोके म्हणणार हॉटेलवर खातो, धाब्यावर खातो, माझी मी हातान कर. आता काय झालं? आता काय झालं?
मग लगा तुला नीट केली ती चुकी झाली काय की?
नीट केलेली चुकी झाली काय की?
हा थोडं बसली असती पाय म्हणजे कळलं असतं.
मग काय असंच होय गे, म्हणजे तुम्हाला पण तीच पाहिजे, मी कवा आजारी पडतील कवा बसती.
दवाखान्यात नेऊन आणली ती. हा?
अहो बरं आहे उलट, आजारी असल्या माणूस कामच करत नाही. मग मी निवांत बसती की तुम्ही करा सगळे काम.
होय होय, काम करत नाही. कशी काम करत नाही? आजारी असेल म्हणून माणूस काम करत नाही कोण म्हणतं? जाऊन बघ बाहेर जरा दुनियात माणसं कशी काम करते ते ना आपल्याला लागा काय कळत नाही.
दोन नियम मला नाही माहित, मी नसती एवढी.
हा.
तुम्ही कधी ती संधी येऊ दिली नाही ना मला बाहेर जायची. काय नाही, एवढं शिक्षण झालं पण काय उपयोग नाही. इथं येऊन ह्यांच्यापाशी असं वाद तर घालाय नाही तर ते रानातलं तर करायचं. म्हणलं होतं कुठं तर अंगणवाडी का अंगणवाडीत सेविका म्हणून किंवा ती मॅडम म्हणून जाती, काय तर हालचाल करा. काय नाही.
होय. 12वी कोण घेत नसतं तुला, त्याला ग्रॅज्युएशन कम्प्लीट लागतं.
मग टाकायचं होतं की लग्नाच्या आधी. म्या म्हणलं तरी बरं का माझं शिक्षण चालू आहे. ये इथं आपण पुढं शिकवू तुला.
हम्म.
कशाचं काय इथं आलं की झालं.
होय होय होय.
काय नाही शिक्षण नाही काय नाही, नुसतं मोठी मोठी आश्वासनं दिली. आता बसा म्हणते ती घरातच. काय अव विश्वास ठेवायचे सुद्धा नाही ती.
घरात नाही, रानात काम करा. रानात काम करा रानात, घरात बसायला काय रोज उठलं.
अव कुठं तर फायदा केला पाहिजे शिक्षणाचा. हा तुमच्या हातात असतं, माझ्या हातात नसतं. हो तुम्हीच म्हणला असता ना किती
शिकून अशी किती सुशिक्षित बेरोजगार आहे ती.
असते की तुमच्या म्हणून म्हणलं.
हा, माझ्यावर ना माझ्या चार पटीने जादा पडली ती.
हाय व त्यांचं पण शिक्षण भरपूर आहे, पण नाही म्हणत नाही तर की इथं तिथं प्रयत्न करून काय तर हो. पोलीस भरतीत सुद्धा गेलत किती दोन मार्कानं लिखितनं निघले तर या, पण परत प्रयत्न केला नाही. एकदा फेल झाला म्हणून दुसऱ्यांदा फेल होत नसतं व. काय तर प्रयत्न केला असता आज भविष्य बी उज्ज्वल झालं असतं, चांगलं काय तर झालं असतं. पण कळाय नको, एवढा मेंदू नको, मॅनर्सच नाही तर खरंच.
ह्यांना लय मॅनर्स.
हा.
मॅनर्स आली मॅनर्स.
अव काय नाही शेतीत हाय बरं का, पण कष्ट कष्ट पण असू द्या, भांडवल पण तेवढंच लागतंय. पाण्याची कमतरता होऊ देऊ नये लागते या. इथं एक विहीर, त्याच्यातलं पण उन्हाळ्यात पाणी पूर्णपणे आटतंय. कशाच आहे का ती शेती? पावसाळ्यातच काय असेल ते पिकांचा जोर. पहिल्या पावसाळा झाल्या उन्हाळ्यात परत एक पीक घेतलं तर दुसऱ्या पिकाला पाणी नसतं. अशी शेती पिकवते या.
होय होय, गावारी लोक पैसे चालतं काय आता गावारच करायचे मका काढल्यावर रोज तोडत बस गावार.
आणि ती पण एकटीनं तोडत बस.
हम्म.
लय वैताग आणलाय. काय कुठल्या कामात तर साथ नसती. घरचं असू दे की, कर की मग तुझी तू. माझी मी जातोय ना बाहेर, करतोय ना. अहो पण बाहेरचं राहू द्या, घरातच रानातच पिकवलं तर काय होत नाही का? आता मिरगाला केली मका, ती मका कसली आली आता, पण त्याला अजून खाज सुद्धा नाही. तुरा टाकला मकन, कसा होय कसं होयच कोणास ठाऊक. शेती तर करायचं.
ती किरळी पडायच्या आधी तिला म्हणजे दाणं भरायच्या आधी ती आणा खाज, नाहीतर ती कंस पडतील बारीक, का उपयोग नाही मग परत.
तुला अगोदर घालवत नाही, अगोदर खाजा आणतो आणि खाजं घालून घेतो आणि मग जातो.
मी तुम्ही खाज मी तुमची तुम्हाला किती दिवसाची मुदत देते बघा.
हा.
कधी शनिवार राखी येत्या किती बघा, आज कोण वार आहे?
हा. शनिवारीच खाजा आणणार आहे, खाजं टाकायचं मग जायचं.
होय होय, शनिवारी आणणार आहे. बसा मग तुम्हीच घालत. हा शनिवारी उगं मला चपटीला घालव ना, माझ माझ आधी डोकं दुखायला लागलं या.
शनिवारी खाजा आणणार आहे आणि शनिवारीच तू गेली पाहिजे.
शनिवारी आणि शनिवारी काय लवकर होत नसतं हो, पावसाचं वातावरण आहे, कवा पाऊस येईल काय सांगता येतंय काय?
हा. पावसाचं वातावरण. काय नाही काय नाही, शनिवारी संध्याकाळी जायचं आणि माघारी रविवारी यायचं, येळभर खाजं टाकायचं आणि जायचं.
बर आता तुम्हाला पण लय लागू देत नाही, माझी मला पण सुस्त आहे. शनिवारी मला घेऊन जावा, मी राख्या ती बांधते, मला घेऊन या.
नाही नाही नाही, एसटीन पाठवतो की जा एसटीनं.
का मी नाही इष्टीनं तिचं लेकरू ती आहे लाट, मी इष्टीनं जात नाही.
एसटीन जायचं. काय नाही काय नाही.
हा हा, आणि सण केला नाही तर बिघडत नाही. होय मी सण करणार, माझा भाव आहे तर मी का म्हणून सण सोडायला आहे?
नाही मग मग राहू दे, जायचं कॅन्सल कर.
मी कॅन्सल करत नाही काय नाही.
हम्म.
हा तुम्ही आणून द्या, तुम्हाला आणून द्या म्हणलं या, मी नाही म्हणलं नाही.
मग शनिवारी आणून देतो म्हणलंयच की.
नाहीतर माझी मी अण्णाला बोलवून घेते, माझी मी जाते. तुमची तुम्ही ते खाज लावा चार रोजगारी बाया आणि ती घ्या टाकून.
होय होय. मग
तुम्हाला काय कळलं नसतं. आणि खाजं टाकायचं झालं तर आपण दोघांनी टाकायचं, मी एकटीनं टाकत असते.
काय नाही काय नाही, एकटीन टाकायचं तो खाजं सगळं आणि अजून बुडात टाकायचं, साईडला फिटला नाही.
इसकटते की सगळ्या रानातनं, गवतालाच भर आला पाहिजे चांगला.
इसकटायला काय. होय होय.
हा औषध आणून घरात ठेव.
गावात काढणं होत नाही.
होय मला त्या गवताच काढ सांगू नका, घरात आणून औषधं ठेवली ती बिनकामाची.
हा. तुझं पैसे गेलं काय?
माझं पैसे गेलं काय? तुमचं तर गेलंच ना, माझं नका जाऊ दे, तुमचं तर गेलं ना.
हा, मग जाऊ दे, माझं गेलं. तू लय तोंड उचलून बोलू नको तसलं.
काय झालंय तुम्हाला?
काय माझ्या अंगाला हात लावायला नाही, काम करायचं जा. आमचा शर्टाला गवतई बसले.
असल्या पावसाचा तुम्ही खावा ते शांडाया वाटणे, तुम्हाला टाकते कळाभर आणून.
पावस उघडले. हम्म.
हा दैवार हाय आता, किती 9 8 9 वाजले असतेल्या.
काय?
किती वाजलेले?
10 वाजत आल्या.
तरी एवढा उशीर कामाला काय?
कामाला जायचं की फोन आल्यावर जायचं.
8 वाजले ते या.
10 वाजले तर ही काय गेलं काय डोळ?
आणा की इकडे, 10 वाजले त्या सांगते.
<laughs> 10 वाजले ते 10.
हा असलं खोटं बोलाय कदा शिकला या?
लगा 9 वाजले ते 9 ही दिसते.
दाखव बरं. हा आणि मग.